या दृश्यांमध्ये दिसत असलेला दिलीप प्रभावळकर यांचा नवीन दशावतार हा चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतोय. या दशावताराची कथा म्हणजे फक्त गोष्ट नाही, तर त्या हजारो लोककलाकारांचा श्वास आहे. पडद्यावर दिसणारी ती गावं, ते कलाकार, ते नाट्य हेच कोकणच्या मातीचं खरं सौंदर्य आहे. कोकणातलं लोकजीवन हे अगदी समुद्राच्या लाटेसारखं आहे. बाहेरून शांत पण आतून प्रचंड खोल. आणि त्याच लाटेसारखी आहे कोकणची नाट्यकला असलेल्या दशावतारची परंपरा. गावाच्या चौकात, मंदिराच्या कट्ट्यावर आणि तेलाच्या दिव्यांच्या उजेडात हा नाट्यप्रकार उभा राहतो. विष्णूच्या 10 अवतारांच्या आणि त्याभोवती फिरणाऱ्या पुराणकथा संगीतामध्ये सजवून लोकांसमोर सादर केल्या जातात. चित्रपटात तुम्ही पाहता तसं दशावतार करणाऱ्या कलाकारांचं आयुष्य दोन भागात विभागलेलं. दिवसा शेतातील काम, मासेमारी, शाळा किंवा छोटंसं दुकान आणि रात्री देवाचं रूप. नाटक सुरू होण्यापूर्वी सर्व कलाकार एकत्र जमतात. सर्वप्रथम मनोभावे गणपती पूजा होते. प्रत्येक कलानाट्य मंडळाची स्वतःची अशी एक आकर्षक मूर्ती असते. त्याची पूजा करून गाऱ्हाणं घालून मृदुंग आणि झांजांच्या गजरात सर्व कलाकार प्रार्थना करतात. कारण देवांना समर्पित असलेल्या कलेची सुरुवात गणपतीशिवाय पूर्ण होत नाही अशी त्यांची धारणा आहे. यानंतर कलाकारांची तयारी सुरू होते. पिवळ्या टंगस्टन बल्बच्या उजेडात हे कलाकार पात्रानुसार स्वतःचे चेहरे रंगवतात. रंगीत पोशाख, मुकुट, मुखवटा यांनी पात्र अजूनच भव्य दिसू लागते. दशावतार म्हणजे केवळ पुराणकथाच नाही, तर यामध्ये जीवनाचं शास्त्रही सांगितलं जातं. अधर्माशी लढा कसा असावा, अन्यायाला विरोध कसा करावा, निसर्गाशी एकरूप कसं राहावं आणि माणसाने शेवटी करुणा, नीती, प्रेम हाच मार्ग धरावा याबाबत वेगवेगळ्या मार्गाने आणि मोठ्या भक्तिभावाने हे कलाकार मनोरंजनासोबतच प्रबोधनाचं कामही करतात. या पवित्र कामातून मोबदला फारसा नसतो, पण यातून मिळणारी प्रतिष्ठा, प्रेम, भक्ती हेच या कलाकारांना फार मौल्यवान वाटतं. याच रंगमंचावरून मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीला कितीतरी मोठे कलाकार मिळाले आहेत. आज ज्यांच्या अभिनयाला तुम्ही टाळ्या देता, अशा कोकणातल्या कितीतरी कलाकारांनी आपलं पहिलं पाऊल याच मातीतून टाकलं आहे.